भाजपाचे निरंजन डावखरे यांना मतदान केलेले आहेत. काय विचार करून आपण मतदान केलं आहे तुम्ही पदवीधरांनी की हा व्यक्ती आमच्या कामासाठी येईल, हा व्यक्ती आम्हाला पोचेल, कुठेतरी कामामध्ये आम्हाला मदत करेल, परंतु तो व्यक्ती स्थानिक नसल्यामुळे इथली लोकं तिथपर्यंत.
सर, आपण कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून आहात. पदवीधरांसाठी आपण कोणत्या योजना राबवणार आहात की हे सांगा मला थोडक्यात.
नमस्कार, मी श्रीकांत सिद्धेश्वर कामुर्ती, राहणार भिवंडी, जिल्हा ठाणे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीचा अर्ज भरला आहे आणि आज मी तुमच्यासमोर येत आहे. प्रामुख्याने पदवीधरांना जी समस्या आहेत, जसे की त्यांचा पदवी झाल्यानंतर प्रायव्हेट कंपनीमध्ये जेव्हा ते कामाला लागतात त्यांना कमीत कमी 20,000 रुपये त्यांना पगार मिळाला पाहिजे, यासाठीचा माझा प्रयत्न असणार आहे. माझ्या वकील भावांसाठी, मित्रांसाठी वकील संरक्षण कायदा हा लागू झाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ज्याप्रमाणे पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ असतो त्याप्रमाणे वकिलांचा सुद्धा एक मतदारसंघ असला पाहिजे, म्हणजे विधान परिषदेमध्ये वकील आमदार म्हणून निवडून आला पाहिजे, या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. शिवाय शिक्षकांची जी भरती प्रक्रिया आहे ती प्रामुख्याने सुरळीतपणे चालावी, वेतन त्यांची व्यवस्थित व्हावी आणि निवृत्ती वेतन जे त्यांना वेळेवर मिळत नाही किंवा अशा काही समस्या असतील शिक्षकांचे ते प्रामुख्याने सोडवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. शिवाय कोकणामध्ये आपला निसर्गरम्य वातावरण आहे तो जगासमोर कसा यायला पाहिजे आणि यासाठी मी पर्यटन विभागाकडे चांगला प्रयत्न करणार आहे. आणि मी जिथं राहतो भिवंडीमध्ये, तिकडे आमचा स्थानिक प्रश्न आहे की टोरेंट पॉवरचा विषय. टोरेंट पॉवर हा 2027 पर्यंत काय हटू शकणार नाही, परंतु ज्यावेळेस रिन्युअल असेल 2027ला त्यावेळेस अल्टरनेट कंपनी स्वस्त वीज बिल, स्वस्त वीज देणारी आणि चांगली सर्व्हिस देणारी कंपनी आम्ही कशी घेऊन येऊ शकतो याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याशिवाय कोकणामध्ये ज्या उद्योगधंदे बंद पडलेले आहेत, जसं रायगड, रत्नागिरी, पालघर, ठाणे जिल्हा या ठिकाणी उद्योगधंदे बंद पडलेले आहेत, ते व्यवस्थितरित्या सुरळीत चालावी यासाठी शासनाकडून माफक व्याजदरात कर्ज उपलब्ध करून रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तर अशा अनेक मी योजना या ठिकाणी निवडून आल्यानंतर मी करणार आहे. फक्त लोकांनी, पदवीधरांनी कोणत्याही आर्थिक राजकारणाला बळी न पडता, कोणत्याही आर्थिक राजकीय पक्षाला तुम्ही दबावाला बळी न पडता मतदान व्यवस्थित करा. आणि हा मॅनिफेस्टो मी या ठिकाणी जाहीर करतोय. माझे शहापूरचे काही मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या समोर मी हा मॅनिफेस्टो माझा मी जाहीर करतोय. आणि लोकांनी जर मला सेवेची संधी दिली तर 1 तारखेपासूनच मी या सगळ्या मुद्द्यांवरती काम करण्यास या ठिकाणी सुरुवात करणार आहे. आणि पुन्हा एकदा मी आपल्या पदवीधर मतदारांना अपील करतो की 13 नंबरला माझं नाव आहे श्रीकांत सिद्धेश्वर कामुर्ती. या नावासमोर सरळ एक लाईन ओढायची आहे, सरळ एक रेष ओढायची, म्हणजे हा 1 नंबरचा आकडा फक्त इथे लिहायचा आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरा तिसरा काहीच लिहायचं नाहीये किंवा आपण टिक मार्क करायची नाहीये, क्रॉस करायची नाहीये, अन्यथा तो वोट बाद होऊ शकतो. आपण सर्व पदवीधर आहातच, अर्थातच नावासमोर 1 लिहा आणि बॅलेट पेपर फोल्ड करून मतपेटीमध्ये टाकावे आणि आपली मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असं गृहीत धरलं जाईल.
सर, आज कोकण पदवीधर निवडणुकीमध्ये जे उमेदवार रिंगणामध्ये आहेत ते लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की इथे स्थानिक उमेदवार नाही आहेत. आपण स्थानिक लेवलचे आहात, स्थानिक मुद्दे काय जनतेचे आहेत, मुलांचे आहेत ते आपणास माहिती आहे. या गोष्टीवर आपण काय बोलणार?
नक्कीच सर, बघा, आपण गेल्या 2 टर्मपर्यंत म्हणजे 12 वर्ष भाजपाचे निरंजन डावखरे यांना मतदान केलेले आहेत. काय विचार करून आपण मतदान केलं आहे तुम्ही पदवीधरांनी की हा व्यक्ती आमच्या कामासाठी येईल, हा व्यक्ती आम्हाला पोहोचेल, कुठेतरी कामामध्ये आम्हाला मदत करेल. परंतु तो व्यक्ती स्थानिक नसल्यामुळे इथली लोकं तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही आहेत. जेव्हा केव्हा इथली लोकं तिथे जातात तर त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. तर मी या ठिकाणी आपला स्थानिक रहिवासी आहे, भिवंडी शहराचा स्थानिक रहिवासी आहे, ठाणे जिल्ह्यातला आहे आणि शहापूर मुरबाड हे सगळ्या मतदारसंघामध्ये माझा चांगला संपर्क आहे. तर तुम्ही एक स्थानिक उमेदवाराला आणि एक योग्य शिक्षित, उच्च शिक्षित व्यक्तीला तुम्ही पुढे आणून तुमच्या सेवेची संधी द्या अशी अपेक्षा करतो.